सध्या मुंबई, पुण्यासह राज्यात गारठा प्रचंड वाढलाय. तापमानाचा पारा घसरलाय. त्यामुळे अनेकांना चेहऱ्यावर, हातावरती कोरडेपणा जाणवतो. पण या हिवाळ्यात चेहरा मुलायम किंवा कोमल ठेवायचा असेल तर खास फेसपॅक वापरायला हवा, म्हणजे त्वचेवरती ग्लो येईल. पण हा फेसपॅक बनवायचा कसा आणि वापरायचा कसा पाहूयात. बीटरूट, टोमॅटो, तांदळाचं पीठ आणि दही यापासून बनवलेला फेसपॅक हिवाळ्यामध्ये त्वचेच्या सर्व समस्यांसाठी एक उत्तम उपाय आहे. याचा रात्री झोपताना रोज वापर केल्यानं त्वचेला ताजेपणा येतो, चमक येते आणि चेहरा ग्लोईंग सुद्धा होतो. या नैसर्गिक घटकांपासून तयार केलेला हा फेसपॅक चेहऱ्यावरला मऊ बनवतो आणि हायड्रेट ठेवतो. तुम्ही तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये हा खास फेसपॅक जरूर आणू शकता. त्यामुळे तुमचा चेहरा टवटवीत आणि ग्लोईंग दिसेल. आता हा फेसपॅक बनवायचा कसा? तर यासाठी 1 चमचा बीटरूट रस, 1 चमचा tomato pulp, 1 चमचा तांदळाचं पीठ लागेल आणि यासोबतच अर्धा चमचा दही देखील लागेल. सगळ्यात आधी बीटरूटचा रस काढून तो एका छोट्या बाउलमध्ये ठेवायचा. नंतर टोमॅटोचे बारीक तुकडे करून त्याचा पल्प तयार करायचा. या तांदळाचे पीठ आणि आवश्यकतेनुसार दही घालून सर्व मिश्रण एकजीव करायचं, जेणेकरून त्याची एकसारखी पेस्ट तयार होईल. तसेच तयार केलेला हा फेसपॅक चेहऱ्यावरती लावायचा. फेसपॅक 15 ते 20 मिनिटांसाठी चेहऱ्यावरती ठेवायचा आणि नंतर गार पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा. आता या फेस पॅकचे फायदे काय आहेत? तर त्यामुळे त्वचेला नैसर्गिकरित्या चमक येईल. फेस पॅकमधील बीटरूट, टोमॅटो, दूध आणि दही इत्यादींमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे त्वचेला उजळपणा देतात आणि ताजेपणा देतात. फेसपॅक त्वचेला हायड्रेट करून त्वचेला मुलायम करतो, ज्यामुळे त्वचा मऊ आणि गुळगुळीत दिसते. याशिवाय चेहऱ्यावरील डाग देखील कमी होण्यास मदत होते. पण आपली स्किन अति सेन्सिटिव्ह असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हाच काय कुठलाही फेसपॅक चेहऱ्यावरती वापरणं टाळा. हा व्हिडिओ सुद्धा माहितीसाठी देण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.